कोण होय, कोण होय, कोण होय? लाईव्ह चालू आहे.
खाली बसा, जाऊ द्या, खाली खाली बसा, खाली बसा.
लई आपल्याला काय गडबड करावं ना, फक्त त्या कंटेनरच्या पुढे उभा राहा, कंटेनर पूर्ण रोड जाम करेल. चला, कंटेनरच्या पुढे उभा राहा फक्त, कंटेनरला हात लावू नका. वरती काम करा तिकडं.
एका गाडीला जाऊ दे नका. एका गाडीला जाऊ दे नका.
खाली बसायचं, खाली बसायचं सगळीकडे.
कारण कारण काय म्हणते?
हा, लाईट, लाईट.
कारण काय म्हणतो? लाईव्ह चालू आहे, बोला थोडं. लाईव्ह चालू आहे, समोर बोला कोणता.
चला, लाईन लावा. या ठिकाणी आता हे मराठा समाज जे बांधव आलेले आहेत, त्या मराठा समाज बांधवांची अडचण आहे. पोलीस प्रशासन चार दिवस या ठिकाणी लाईटची सोय नाही आहे, चार्जिंगची व्यवस्था व्यवस्था होत नाही. एका बार्डीला वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये घेतले जात आहे. यानंतर संडास बाथरूमच्या त्या ठिकाणी टॉयलेटच्या मध्ये पाणी नाही आहे. परत या ठिकाणी बिसलेरीच्या पाण्याचा दर चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये एका कॅनचा वाटलं तर आता शंभर शंभर रुपये लावले जातात. आता या वरती बघितलं तर या ठिकाणी वरती कॅमेरा दाखवला तर या ठिकाणी लाईटची सोय नाही आहे, पण बाहेरच्या ठिकाणी बाहेरच्या ठिकाणी सोय केली जाते. पण जाणून बुजून मनोज दादा जरांगे पाटील दादांचं हे प्र- आंदोलन मोडीत काढण्याचा हा डाव आहे. त्यामुळे याला आम्ही भीक घालत नाही. जोपर्यंत आमचा मराठा समाज आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचं काय हाल व्हायचं ते होऊ द्या, पण आम्ही मुंबई सोडणार नाही.
सकाळी आणि दुपारी मनोजदादांचे पत्रकार परिषद आलेले आहे. आम्ही प्रशासनाला चांगलं सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे, इथूनही पुढे आमचं सहकार्य राहणार. पण या ठिकाणी या गोडाऊनला काल रात्री गेलेलं आहे काय पोलीस प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे, त्याच्या गोडाऊनच्या मालकांना सांगितलं आहे, पण अद्याप या ठिकाणी सोय केलेली आहे. आमचे मराठा समाज बांधव मोबाईलचे लाईट लावून ती जेवणाची व्यवस्था करत आहे. जवळजवळ साडेचारशे ते पाचशे गाड्या या ठिकाणी अडकलेल्या आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करताय. जोपर्यंत आमचे चार दिवस आम्ही समाज बांधव आता या ठिकाणी वाट बघून आम्ही रस्ता रोको करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही आम्हाला पोलीस प्रशासनाला त्रास द्यायचा नाही आणि जरांगे दादांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही वागत आहे. पण जाणून बुजून लाईट मुद्दा घालायचं, पाण्याची सोय करायची नाही. आम्ही चार चार दिवस आम्ही आंघोळ केलेली नाही, तरी मुद्दा मी या ठिकाणी सांगतो. आता आम्हाला रस्त्यावर उतरायची पाळी आलेली आहे. विनंती होता सांगतो, तातडीनं आम्हाला या सगळ्या सोयी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर हटणार नाही. जोपर्यंत या ठिकाणी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई.
अरे मराठीत बोल ना, काय तू पण.
ए अवधूत, त्याला टाक म्हणे, त्यांना सोडतात म्हणे तिकडे. त्याच्या व्हॉट्सअपला टाका म्हणे, त्यांना सोडतात.